श्री क्षेत्र खजुराहो ह्या ठिकाणी अत्यंत सुंदर असे रमणीय महादेवाचे मंदिर आणि पौराणिक कलाकुसर असणारे मंदिर. अत्यंत भव्य आणि दिव्य हा देखावा. ह्या ठिकाणी आमचे जवळचे मित्र सरडे साहेब आणि मावशी. अत्यंत रमणीय हा प्रसंग आहे. सर्व भाविक दर्शन घेण्याचा प्रयत्न करत आहेत. हे नागनाथ यात्रा समूहित बारामतीकरांचा हा ग्रुप आहे आणि हे चाललेले आहेत. ह्या ठिकाणी दर्शन करून निघलेले आहेत बारामतीकर.